सतत कानावर पडतं मुलींच्या की त्या परक्याचं धन आहेत, लग्न करून एक दिवस स्वतःच्या घरी जाणार आहेत. पण स्वतःच्या घरी जरी गेल्या तरी आईबाबांची, माहेरच्या घराची असलेली ओढ ती तुटत नाही. कारण मुलींची नाळ पुरलेली असते माहेरच्या मातीत. त्यांच्या स्वप्नांची नाळ जोडलेली असतेच आईशी आणि मनाची नाळ जोडलेली असते ती बाबांशी. त्यामुळे ना आयुष्यात काहीही घडलं की सगळ्यात आधी जाऊन ते आईबाबांना सांगायचं असतं. त्यामुळे अख्ख्या जगाने कितीही कौतुक केलं ना तरी शेवटी असं वाटतच राहतं की जोपर्यंत आईबाबांची शाबासकीची थाप पाठीवर पडत नाही ना तोपर्यंत मन भरत नाही.